आज आपण हॉस्पिटलमध्ये कोरियन भाषेत कसे बोलावे ते शिकणार आहोत. जर तुम्हाला डॉक्टरला भेटायचे असेल तर उईसा निमके चिन्योला हागो शिप्सनिदा असे म्हणा. जेव्हा रिसेप्शनिस्टला भेटाल तेव्हा तुम्ही म्हणू शकता उईसा निमके चिन्योला हागो शिप्सनिदा. पोटदुखीसाठी पैगा अपफ्यो हा शब्द वापरा. पैगा अपफ्यो असे म्हटल्याने तुम्ही डॉक्टरला तुमची समस्या सांगू शकाल. उदाहरणार्थ, चोन्नन पैगा अपफ्यो, मला खूप पोट दुखत आहे. जर तुमचे डोके दुखत असेल तर तुम्ही मोरिगा अपफ्यो म्हणू शकता. डॉक्टरला अधिक माहिती देण्यासाठी तुम्ही म्हणू शकता ओंजेबुथो मोरिगा अपफ्यो. काही दिवसांपासून माझे डोके दुखत आहे. डॉक्टरकडून औषध मागण्यासाठी याक चुसेयो असे म्हणा. औषध घेताना डॉक्टरना विचारू शकता ई याक ओलमाना मोगोयो. हे औषध किती वेळा घ्यायचे? शेवटी कृतज्ञता दर्शविण्यासाठी कामसाहमनिदा असे म्हणा. निघताना कामसाहमनिदा म्हणणे चांगले आहे. आता तुम्ही हॉस्पिटलमध्ये कोरियनमध्ये बोलण्यासाठी तयार आहात. पुढील व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.